आरोप केलेत का Eknath Shinde जेव्हा बंड केला होता तेव्हा तुम्ही अनेक चॅनल फोटो दिले होते का उद्धव ठाकरेंची साथ मी कधीच सोडणार नाही, आणि आज मात्र एकनाथ शिंदेबरोबर बसले.
मी असं कधी बोललो नाही. मी त्यावेळेला ढसाढसा घडलो आहे आणि उद्या महाराष्ट्राने पाहिलं आहे. हा चमचा बोलणार कोण आहे? हे बोलू नाही उद्धव ठाकरे यांना, बोलू देत ना, बोलू देत ना.
हात हात
आणि म्हणून म्हणून उद्याच्या सोमवारी मी स्वतः मुख्यमंत्र्यांना भेटेन. मी याबाबत सगळी चौकशी व्हावी, सी बी आयची चौकशी लावा, तेही पाहीन. आणि माझ्या पत्नीच्या बाबतीत जो बोलला आहे, मी आज आपल्याला सांगतो आहे, मी न्यायालयामध्ये जाणार. मी मानहानी माझी महाराष्ट्रामध्ये केली, आज माझी माझी पत्नीच जाईल त्याच्या विरोधामध्ये, माझी पत्नीच जाईल. अरे तुम्ही कसले राजकारणी रे, असे महिलांचे, बायकांचे, कुणाच्या आणि कुणाच्या आईचा बदनामी करून तुम्ही राजकारण करायला लागलात. तो तुमच्या जिंदगानी होते, कसलं राजकारण करताय?
हाताचे
सायली बा
तुम्हाला तुम्हाला स्विस बँकेतले अकाउंट कसं ऑपरेट करायचं हे समजतं असं त्यांनी म्हटलेलं आहे.
असं त्यांनी म्हटलं.
हातांचे ठसे घेऊन तिकडचे पैसे काढले जाऊ शकतात हे रामदास कदमांना कसं माहिती असा सवाल ते विचार.
अरे बाबा, ज्या वेळेला मी उद्धवजींना सांगितलं की साहेब आपण साहेबांच्या पायाचे ठसे घेऊन ठेवूया का, कारण त्यांचे पाय आमच्यासाठी दैवत आहेत, आम्हाला कामाला येतील, तर नाही रामदास भाई आपण हाताचे ठसे घेऊन ठेवलेत. तर उद्धवजी मला बोललेत, उद्धवजी मला ह्याला काय माहिती आहे का, हा ग हा गदळा आता तर पत्रकार परिषद घ्यायला लागला, याला काय माहिती आहे? आणि म्हणून मी काल म्हटलं की दोघांची टेस्ट व्हावी, मेन टेस्ट व्हावी ना.
त्यांचं ते त्यांचं तेच म्हणणं आहे, ते ठसे नव्हते, ते मोल्ड्स होते आणि तेच मोल्ड्स वर्षावरती देखील होते आणि स्टेडियममध्ये देखील, सारा स्टेडियममध्ये देखील ठेवण्यात आले होते.
कधी ठरवण्यात आली मी नाही कधी पाहिले नव्हते, मी कधी पाहिले नाही, त्यांनी बघितले असेल एकट्याने, आम्ही नाही. असं तर चांगलं आहे, मग चांगलं आहे ना.
भाई, त्यांच्याकडून असं देखील सांगण्यात आलं की मी विभाग प्रमुख होतो आणि माझ्याकडेच सगळी जबाबदारी होती. Balasaheb Thackeray यांचा मृत्यू झाला.
अरे सोड रे, तुझी कसली जबाबदारी होती तिथं? ज्या वेळेला त्यांचा निर्णय झाला दोन भावांचा की बाळासाहेबांना सकाळी घेऊन जायचं, हे मला कळलं, तर मी जाऊन भांडलो त्यांच्याकडे. तू काय सांगतो जबाबदारी होते असेल ना, हा ट्रक त्यांनी सजवला हे मला माहिती आहे, ट्रक त्यांनी सजवला हे मला शंभर टक्के माहिती आहे, पण निर्णय मी बदलला, निर्णय मी बदलला लावला.
पण भाई, ॲम्ब्युलन्सनी नेऊन शिवाजी पार्कला अं, त्यांना अंत्यदर्शनासाठी ठेवायचं असं प्लॅनिंग होतं आणि अं, असं
मी जे वास्तव आहे ते बोललो आहे. आणि त्यानंतर मी उद्धवजींच्या वरती गेलो, मातोश्री आतमध्ये मी भांडलो त्यांच्याकडे, म्हटलं साहेब आमचे आहेत आणि आम्ही गपचूप ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन जाऊन देणार नाही, आम्ही ट्रकमधून साहेबांना घेऊन जाऊ. मला म्हटलं ठीक आहे, तुम्हाला जे योग्य वाटतं तुम्ही करून घ्या. हे बोललेत उद्धवजी त्यावेळेला, हे बोललेत. तो असेल विभाग प्रमुख ना, आज विभाग प्रमुख आहे, आज तू मातोश्रीचा मालकच झाला आहेस.
ज्यावर रामदास
तेव्हा तू विभाग प्रमुख होतास, आज तू मातोश्रीचा मालक झाला आहेस, तूच पत्रकार परिषद घेतोय. अरे बोलू ना उद्धव उद्धवजींना बोलू देत ना. कुठले मोल्ड आहेत, काय काढलेत मोल्ड, ते एकदा मला बघू दे, बघेन एकदा जाऊन, आणि चांगलं असेल असेल तर स्वागत, लवकर शोध.
Ramdas Kadam झोपतो तो बाकडा शोधतोय मी असं.
उशीर होईल ना आता आता शोधायला. अरे मातोश्रीमध्ये सोफे आहेत, ऑफिस आहे आतमध्ये, आतमध्ये सोफा आहेत, दोन सोफे आहेत समोर समोर आतमध्ये. एका मी मी काय नवीन माणूस आहे? नवीन माणूस आहे मी? पुन्हा सांगतोस तू. आता मी सोफ्याच्या ऐवजी बाकडं म्हणलं असेल, पण आहेत ना सोफे तिथे आतमध्ये आहेत ना.
बाळासाहेबांची बॉडी दोन दिवस ठेवली असा आपण जो आरोप केला, यावरती उद्धव ठाकरेंना पत्रकारांनी पुण्यात प्रश्न विचारला.
मी पुन्हा एकदा सांगतोय, पुन्हा हां,
त्यावरती उद्धव ठाकरे असे म्हटलेत की मी नमक हराम आणि गद्दारांना उत्तर देत नाही.
अरे आता गद्दारी बाळासाहेबांसोबत तूच केली असतील तर तू उत्तर काय देशील मग? बाळासाहेबांच्या मृतदेहासोबत जर तू गद्दारी केली असतील तर तू काय उत्तर देशील? आणि नमक हराम कोण आहे? तू किती मीठ आमच्याकडनं खाल्लंयस? उद्धव ठाकरेंनी किती नमक आमच्याकडनं खाल्लंय तो विसरला असेल, आम्ही नाही विसरलो, कारण आम्ही नमक नेऊन दिलेलं आहे. नमक हरामी तू केलेस, आम्ही काय केले सांगावं? नमक नाही घेतलं आमच्याकडून, मीठ नाही खाल्लं आमचं.
भाई एक भाई दुसरं
उद्धव ठाकरेंनी आपण सांगितलं की Shiv Sena पक्ष माझाच आहे, निवडणूक आयोगाला अधिकार नाही आहे चिन्ह आणि पक्ष देण्याचा.
ना त्या विषयी मी आज काय बोलणार नाही, तो विषय माझा नाही आहे.
भाई काही वर्षांपूर्वी
भाई पण सात
पक्ष मी चालवत नाही, तो विषय माझा नाही.
भाई
भाई काही वर्षांपूर्वी राज ठाकरेंनी आरोप केले होते बाळासाहेबांना चिकन सूप आणि तेलकट वडे दिले जातात, अशा पद्धतीची ह्या सुद्धा खऱ्या घटना आहेत का?
वडे वडे दिले.
तुम्ही मातोश्री
नाही, ते मला वाटतं थापाला आपण विचारलं तर वास्तव काय ते कळेल. मी इतका खाली कशाला जाऊ, इतकं खाली मी जाणार नाही. पण थापा अजून जिवंत आहे, थापाला आपण विचारलं, त्याची स्टेटमेंट घेतली तर वास्तव आपल्याला कळेल काय ते.
भाई पण सायली बार
म्हणजे राज ठाकरे बोलले त्यामध्ये किती तथ्य आहे की नाही हे कळेल ना तुम्हाला.
भाई सातत्याने आपल्या पत्नींवरती आरोप करण्यात आहे सायली बार रेस्टॉरंटच्या वेळेस पण, म्हणजे रामदास भाईंसंदर्भात दुसऱ्या काही गोष्टी मिळत नाही म्हणून कौटुंबिक विषय काढले जात आहेत.
अरे तुम्ही माझ्या पत्नीचा विषय काढता, जी घटना ब्याण्णवला घडली, ब्याण्णवला घडले घडले आणि मी माझी पत्नी त्यातून बाळासाहेब स्वतः आले होते, याला लाज वाटली पाहिजे. स्वतः साहेब त्यावेळेला जसलोक हॉस्पिटलमध्ये येऊन बसले, साहेबांनी सगळ्या डॉक्टरांची मिटिंग घेतली आणि माझ्या पत्नीला वाचवले. आणि तुम्ही आमची बदनामी करता काय? आज त्यांनी पत्रकार परिषद घेऊन आपल्या अज्ञानाचं प्रदर्शन केलेलं आहे. मी जे दसरा मेळाव्यामध्ये बोललो त्यामध्ये मी एका डॉक्टरांचा उल्लेख केला होता की ते डॉक्टर बाळासाहेबांच्या वरती उपचार करत होते आणि त्या डॉक्टरांचं असं म्हणणं आहे. मग आता Anil Parab त्या डॉक्टर डॉक्टरांच्या वरती देखील दावा टाकणार आहेत का पैशांसाठी? पण त्यांच्याकडे पैसे कमी पडले आता. ते पैसे मिळवण्यासाठी आणि गरिबांना वाटण्यासाठी त्या डॉक्टरांच्या वरती देखील Anil Parab करणार आहेत का दावा? आणि म्हणून मी आज एक निर्णय घेतला, कालपर्यंत मी थांबलो होतो, मी आज निर्णय घेतला या प्रकरणाबाबत शासनानं सी बी आयची चौकशी करावी म्हणून मी आता पत्र देणार आहे उद्या मुख्यमंत्र्यांना सोमवारी.
बाळासाहेबांच्या बाबतीमध्ये दोन दिवस त्यांची बॉडी ठेवली होती का, याबाबत मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांना भेटून याची सी बी आय चौकशी लावा अशी मागणी मी लेखी आता करणार आहे. म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. मग आणि परत जावं कोर्टामध्ये, न्यायालयामध्ये, आणि कोणाकडे पैसे मिळतात ते बघावेत. काय बोलतो आपण, थोडं भान पाहिजे. कुठल्या बाकड्यावरती रामदास झोपला होता, तू बघणार, तू कोण होतास का त्यावेळेला? अगं आम्ही सगळे नेते बाहेर पडल्यानंतर तू आता माझा मालक झालास, नंतर तू होतास कोण? काय संबंध तुझा होता तिथे? हा एक गोष्ट होती तुझ्याबाबत. मला वाटतं बाळासाहेबांचं मृत्यूपत्र झालंय त्याशी आपला काय संबंध असावा कदाचित, असं मला वाटतंय. आणि म्हणून आपण काय बोलतो थोडं भान ठेवावं. एक गोष्ट आपली मला आपल्याला सांगायची आहे. Anil Parab साहेब, तुम्ही वकील आहात, तुम्ही शिकलेले शिकलेले आहात. चंद्रग्रहणाच्या रात्री, चंद्रग्रहण ज्या दिवशी होती, पौर्णिमा होती त्या दिवशी रात्री बारा वाजता आपण कोळीवाड्याच्या स्मशानभूमीमध्ये एक बकरा कापलात का? कारण आपल्यासारखाच कोणती माणूस होता असं त्यांचं म्हणणं आहे. बघणाऱ्यांचं बघणाऱ्यांचं म्हणणं असं आहे की Anil Parab सारखीच व्यक्ती होती, त्यांच्यासोबत एक बिल्डर एक गाडी घेऊन आला होता, त्या गाडीतून एक बकरा घेऊन आला होता आणि दोन नंगे बाबा पूर्ण नंगे नग्न होते, असे दोघांना घेऊन त्या स्मशानभूमीमध्ये आले होते. आणि तिथं माझ्या मुलाचा योगेशचा आणि Ramdas Kadam असं दोघांची नावं घेऊन त्या बकऱ्याला कापलात तुम्ही, असं त्यांचं म्हणणं आहे. मला नक्की माहिती नाही. तर हे वास्तव असेल तर ते चुकीचं आहे. आपण शिकली व्यक्ती आहोत, हे अघोरी कृत्य आपल्याकडनं होता कामा नये असं मला वाटतंय. आणि म्हणून हे महाराष्ट्राला कळावं, आपण जर खुलासा आपल्याकडनं झाला तर सोयीचा होईल. आम्हाला आपल्याला हात जोडून विनंती आहे, कारण आपल्यासारखीच व्यक्ती कोणती होती असं बघणाऱ्याचं म्हणणं आहे, त्याचा खुलासा व्हावा आपल्याकडून अशी माझी आपल्याला विनंती आहे. तेव्हा हे सगळं थांबवा. मी नवीन नाही पक्षामध्ये, पन्नास वर्ष मी मातोश्रीमध्ये काढलेली आहेत. तुम्ही किती वर्ष होतात मला माहिती नाही. दंगलीच्या वेळेला पोलिसांनी दोन चार लाठ्या मारल्या तर खूप मी मोठं काम केलं असं आपण आहो मागून सांगत होतात लोकांना, उद्धवजींना. आणि माझं म्हणणं असं आहे, मत असं आहे की याबाबत उद्धवजींनी बोलावं स्वतः. मी काल काल पण ते सांगितलं होतं, माझं उद्धवजींना आव्हान आहे. हे चळे चपाटे चमचे बिमचे हे काय माझ्या विरोधामध्ये पत्रकार परिषद घेत आहेत? उद्धवजींना माझं आव्हान आहे, आपण बोलावं, आपण बोलावं, नाही तर मला नाईलाजानं ह्या सगळ्या घटनेची चौकशी लावावी लागेल.
बाई
बोला.
भाई, त्यांनी अ, तुमच्यावरती वैयक्तिक आरोप केलेला आहे. एकोणीसशे त्र्याण्णव साली तुमच्या पत्नीने अ, जाळून घेण्याचा प्रयत्न केला की जाळल्याची नार्को टेस्ट करा असं ते म्हणतात. वैयक्तिकरित्या आरोप.
होय, माझी माझी तयारी आहे. उद्या पण, उद्याही माझी तयारी आहे. आणि जर त्यातनं सिद्ध झालं नाही तर तुम्हाला काय सजा द्यायची ते पण सांगा. माझी तयारी आहे बिलकुल.
त्यावेळेला माझी पत्नी दोन स्टोव होते, स्टोववरती जेवण बनवत होती खेडला. स्टोवचा खालची जे साडी असते त्या साडीला आग लागली पहिल्यांदा आणि मग फडका उडाला आणि त्यावेळी मी वाचवलं माझ्या पत्नीला. हे हात अजून आहेत साक्षीदार, हे जळलेले माझ्या हात आहेत. माझ्या पत्नीला मी वाचवले. सहा महिने माझी पत्नी जसलोकमध्ये होती, सहा महिने मी ॲडमिट होतो तिथे. मी थांबलो होतो बाजूच्या कॉटमध्ये एक रूम घेऊन. तर तू आम्हाला काय सांगतोस रे, हे धंदे धंदे आमचे नाहीत आणि आम्ही आज देखील संसार जीवाभावाने करतोय दोघे जण. तर अशा पद्धतीनं तू बदनाम जी केलीस ना, याच्यावरती मी आता दावा टाकेन,
भाई तुम्हाला
नाही
अब्रू नुकसान सर, भाई
भाई तुमच्यावरती आरोप केले आहेत, तुमच्यासोबतच
नाही बाई,
याच्यावरती मी पहिल्यांदा कोर्ट न्यायालयात जाईन, याच्यावरती मी मानहानी दावा टाकेन, शंभर टक्के टाकेन. आता बोला,
भाई तुमच्यावरती आरोप केले, सोबत योगेश दादांवरती आरोप केले.
सर तुम
ही खोटी अफवा देऊन आमची मानहानी करण्याचा प्रयत्न आहे. ऑर्केस्ट्रा होता, ऑर्केस्ट्रा होता, ऑर्केस्ट्राचं परमिशन होतं आणि ज्या सेटिंग चालूच होता त्याच्याकडे अग्रिमेंट होती, ते अग्रीमेंट आम्ही दिले. आणि हे जेव्हा आमच्या लक्षात आलं एखादी मुलगी विक्षिप्त हवा करत होती, एवढं कळल्यानंतर आम्ही ते हॉटेल देखील बंद केलं आहे, बंद केलं आहे. आम्ही इज्जत घेऊन बसलो आहे. तुमच्यासारखे कोणाच्या बाबतीमध्ये स्मशानामध्ये बक्का कापायची आम्हाला गरज नाही आहे. आणि असाल तर सांगा. तर हे जे तुम्ही माझ्या पत्नीच्या बाबतीत आज काढलं आहे ना, मला दुःख झालं आहे, वेदना झाल्या आहेत आणि मी न्यायालयात गेल्याशिवाय राहणार नाही. तुला दाखवीन मी, आता तुला दाखवीन.
सर त्यांनी अब्रू नुकसानीचा तुमच्या दावा करणार आहेत ते, आणि ते त्यांची जे पैसे आहेत त्याच्या पूरग्रस्तांना मदत करणार.
अहो मी बोललो त्याच्यावरती, आपण आता आला वाटतं, आपण आता बोललो वाटलं, आला वाटतं.
हा, तुमच्याकडे काय भूमिका असतात सर?
मी बोललो त्याच्यावरती की त्यांनी न्यायालयामध्ये जावं, त्याचं स्वागत, पण त्याच्या आधी मी आता या बाबतीची चौकशी लावीन. एक बा बाळासाहेबांच्या बाबतीत एखादा विषय न्यायालयामध्ये जावा हे मला देखील पटत नव्हतं कालपर्यंत. हे माझ्या मनाला उचणार नाही, पण जर का तुम्ही अशा पद्धतीनं मला खोटं ठेवत असाल, त्या डॉक्टरांना खोटं ठेवत असाल, तर मला देखील न्यायालयामध्ये जायला लागेलच. नव्हे त्याच्या आधी मला चौकशी करायला लागेल. मी सी बी आय चौकशी मागेन ह्या सगळ्या घटनेची. आणि येऊ दे उद्धव साहेबांना पुढं सांगायला, कारण मी होतो तिथं कुठल्या बाकड कुठल्या बाकड्यावर झोपत होतो. तुला आता कावीळ झाले, तुला दिसत कसं आहे बाबा, हं, तुला दिसणार नाही आता. बोला.
भाई चौदा दसरा मेळावे बाळासाहेब गेल्यानंतर झाले, रामदास कदमांना हे आत्ता का आठवलं? कारण महानगरपालिका निवडणुका येत आहेत म्हणून त्यांना हे आठवलं असं त्यांचं म्हणणं आहे.
हो, मग उद्धवजींनी सांगावं ना. बाळासाहेब असताना सगळ्या मेळाव्यामध्ये मला बोलायला दिलं, मग बाळासाहेब गेल्यानंतर एकाही मेळाव्यामध्ये मला बोलायला दिलं काय, त्यांनी सांगावं, दाखवावं, त्यांनी दाखवावं ना, त्या हिंमत असेल तर. हे वास्तविक आहे, वास्तव आहे. इव्हन बाळासाहेब असताना मी कुठं बसायचो, किती नंबरला, बाळासाहेब गेल्यानंतर मला किती नंबरला बसवायचे, मग नाव लिहून त्या खुर्ची होती. या काही जगानं पाहिलं आहे, पाहिलं आहे ना.
नाही नाही हा.
एक मिनिट थांब.
बाळासाहेब दोन हजार बाराला गेले, त्यानंतर चौदाला तुम्हाला मंत्रिपद दिले असंही त्यांनी म्हटलं.
असंही सांगितलं.
चौदाला मला मंत्रिपद दिलं, ते लोक हसतील म्हणून नाईलाजाने त्यांना द्यायला लागलं. आणि कुठलं खातं दिलं मला? इन्व्हायरमेंट खातं. हे खातं कधी होतं का? कोणी बघितलं होतं का आतापर्यंत? इन्व्हायरमेंट खातं कोणी बघितलं होतं का आतापर्यंत? नव्हतं ना. काहीतरी मला द्यायला पाहिजे मंत्री म्हणून ते खातं मला दिलं आणि हे खातं घ्या आणि का बस. पण त्या खात्यामध्ये मी इतका अभ्यास करून ते खातं उजेडात आणीन असं त्यांना वाटलं नव्हतं, त्यांना त्यांना कळलं नव्हतं. त्या खात्यात देखील मी अभ्यास करून घेतला आणि महाराष्ट्राला न्याय दिला. प्लास्टिक बहिणीसारखा निर्णय घेतला घेतला ना मी. तर चौदाला दिलं तर तुझी ना तुझा नाईलाज होता म्हणून दिला, पण नंतर तू दिवाकर रावते, Ramdas Kadam यांना बाजूला ठेवून अपक्षानं काय घेतलं ते सांगा ना. मग अपक्षांचा या पक्ष वाढवण्यासाठी काय संबंध होता? आणि Anil Parab बोलणार कोण? बोलू ना उद्धव उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे बोलू देत ना.
ते त्याला जोडून प्रश्न आहे, कारण नेहमी Anil Parab बोलतात, उद्धव ठाकरे का बोलत नाही?
उद्धव, माझं तेच म्हणणं आहे, उद्धव ठाकरे बोलू देत ना. काय तुला प्रॉपर्टीचा हिस्सा पण दिलाय का मातोश्रीमधला अनिल परबला? बोलू देत त्यांना. आणि वास्तव आहे, दिवाकर रावते, Ramdas Kadam या दोघांच्या आमदारक्या पण काढल्यात, मंत्रिपद पण काढलं, कशासाठी? आणि अपक्षाने घेताय तुम्ही, काय योगदान होतं अपक्षांचा? आणि हेलिकॉप्टर पाठवून तुम्ही अपक्षाने आणलीत, बोलवलीत, वा रे वा.
नाही, पण प्रत्येक वेळी रामदास कदमांनाच का टार्गेट केलं जातं?
बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूपत्राबाबत जयदेव ठाकरे
बाळासाहेब असते तर Ramdas Kadam साहेब असते तर Ramdas Kadam, दिवाकर रावते दोघेही मंत्रिमंडळामध्ये असते,
भाई
जयदेव ठाकरेंनी
मी दाव्याने सांगतो.
भाई पण दरवेळेस तुम्हाला टार्गेट करण्यात येतं,
देखील
तुमच्याकडे काही अशा गोष्टी आहेत ज्यांच्या त्या अडचणी वाढू शकतात त्यांच्या, म्हणून तुम्हाला
अहो मीच काय, माझा मुलगा विधिमंडळामध्ये गेल्यापासून पहिल्या दिवसापासून Anil Parab राजीनामा मागतोय. हा फोटो घे, तुझा माणूस आहे, दे राजीनामा. हा फोटो घे, तुझा माणूस आहे, दे राजीनामा.
बाळासाहेब ठाकरेंच्या मृत्यूपत्राबाबत जयदेव ठाकरेंनी देखील आक्षेप घेतले होते, कोर्टात देखील गेले होते. आपण देखील त्यावर आक्षेप घेतला. नेमकं काय यामध्ये?
मी अजून आक्षेप घेतला नाही, तुम्ही चुकीचं बोलताय, माझ्या तोंडामध्ये घालताय. अजून मी आक्षेप घेतला नाही, माझ्या तोंडात चुकीचं घालून मला तुम्ही प्रश्न विचारताय, तर तो आपल्या शब्दापर्यंत मागे घ्या. योग्य वेळेला मी योग्य ते बोलणार आहे.
पण ठस्या संदर्भात
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्यामुळे आपण
जर का जयदेवनी त्यावेळेला ऑप्शन घेतलं होतं तर आपलं बघायला लागेल काय झालं ते नेमकं, त्यात वास्तव काय ते बघायला लागेल. ते शासनाला मी पत्र देईन, याची माहिती घ्या, दे ना मग, काय अडचण आहे.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्यामुळे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूपत्राबाबत किंवा दोन दिवस मृतदेह बाहेर ठेवला असं आपण म्हटलं, हा जो काय शिंदे गटाचा सुपडा साफ होणार,
बाहेर ठेवला नव्हता, बाहेर ठेवला नव्हता. शिंदे गटाचा सुकडा साहेब होणार आहे की उद्धव ठाकरेचा महाराष्ट्र झाला आहे.
पूर्ण सुकडा साफ झाला आहे, काय शिल्लक नाही. आणि ज्या मराठी माणसाला तीस वर्षामध्ये मुंबईच्या बाहेर ज्या उद्धव ठाकरेंनी घालवलं आहे तो मराठी माणूस या उद्धव ठाकरेचा सुकडा साफ केल्याशिवाय राहणार नाही, मी विश्वासानं बोलतोय. काय केलं मराठी माणसासाठी? ज्या शिवसेना प्रमुखांनी मराठी माणसाच्या न्यायासाठी झगडणारी शिवसेना या घोषवाक्यांनी शिवसेना जन्म दिला. तीस वर्ष तुझ्या हातामध्ये महानगरपालिका होती, तीस वर्षामध्ये तू मराठी माणसासाठी काय केलं?